हॅलो. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळो, प्रकाश तेरा आपुल्या भोवती, दिवा दिव्याने पेटत असे. असं ज्ञानाचं प्रतीक समजला जाणारा हा दीप सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन होत आहे.
गडहिंग्लज या ठिकाणी आज दिनकर मास्तर सर्जनशील शिक्षण पुरस्कार या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय शिंदे काकी, ज्यांच्या हस्ते मला हा पुरस्कार मिळाला ते आमचे ऋषितुल्य मार्गदर्शक, ज्ञानसंपन्न व्यक्ती कसा असावा, व्यासंग कितपत असावा की ज्या व्यासंगाला मर्यादाच नाही, असे आदरणीय माजी प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार लवटे सर, आईच्या ममतेला मर्यादा नसते आणि ती आपल्या लेकराचा सांभाळ ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीनं आम्हाला 1997-98 या वर्षामध्ये सांभाळून घेतलं ते या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय रायकर सर. त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते माजी विद्यार्थी संघटनेचे प्रमुख प्राध्यापक तानाजी चौगुले सर, ज्येष्ठ पत्रकार घुगे सर, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, समोर बसलेल्या आमच्या मार्गदर्शिका आदरणीय पवार मॅडम, पटेल मॅडम, आमच्या सहाध्यायी आदरणीय माधवी पोद्दार मॅडम, उपस्थित सर्व या शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये कार्यरत असणारे सर्व प्राध्यापक मंडळी, त्याचबरोबर सर्व सहाध्यायी, प्रशिक्षण घेत असलेले प्रशिक्षणार्थी. खरं म्हणजे आई मुलाला जन्म देते, वडील संगोपन करतात, मात्र जगाकडे ज्या दृष्टीनं बघायचं असतं तो दृष्टिकोन निर्माण करण्याचं काम हे आदरणीय गुरुवर्य करत असतात. त्यांच्याकडं जे ज्ञान आहे ते आम्हाला त्यांनी दिलं आणि त्याच ज्ञानाचा प्रसार गेली 25 वर्ष सर आम्ही करत आहोत. जे आता मी बोलतोय हे सर सगळं तुमचं आहे, आदरणीय मॅडमचं आहे की ज्या वर्षामध्ये आम्हाला त्यांनी या प्रशिक्षण शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये दिलं.
ज्ञानाला मर्यादा नाही, ती अमर्यादा आहे. मात्र ते कशा पद्धतीनं दिलं पाहिजे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा सरांचा 1 डिसेंबरला मला फोन आला सकाळी, मी क्लासमध्ये होतो, साधारण 8 वाजता सरांचा फोन आला. क्लास संपवला आणि माझा मोबाईल कपाटामध्ये होता, जाऊन पाहिलं तर सरांचा कॉल पडलेला. मी लगेच सरांना कॉल केला, पहिल्यांदा माफी मागितली आणि सर म्हणलं मी तुमचा कॉल उचलू शकलो नाही. आणि मग सरांचा तो आवाज माझ्या कानामध्ये घुमला की सर, तुमची दिनकर मास्तर सर्जनशील पुरस्कारासाठी निवड झालेली आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. I became speechless. मला काय बोलावं हे सुचत नव्हतं त्यावेळेस. मी thank you sir, आभार आहे सर, खूप सर, धन्यवाद सर, फक्त एवढे शब्द माझ्या तोंडून त्यावेळेस बाहेर पडत होते. आणि नंतर मग सरांनी मला सांगितलं की तुम्हाला कोणत्या तारखेला यायला वेळ आहे, तुम्ही सर कार्यक्रम कधीही ठेवा, मला मी यायला तयार आहे, जेणेकरून सगळ्यांनाच ती तारीख सोयीची असावी. त्या पद्धतीनं सरांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल माजी विद्यार्थी संघटना आदरणीय रायकर सर यांचं मी खूप खूप आभार मानतो. आता खरं म्हणजे या ठिकाणी मी भांबावून गेलेलो आहे की ज्ञानानं संपन्न असणारे एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर इथं उभं आहे, समोर व्यासपीठावर बसलेलं आहे, ते आदरणीय डॉक्टर लवटे सर. माझ्या महाविद्यालयामध्ये ते आले होते शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. त्यावेळेला त्यांनी एकदा माझा सत्कार केलेला होता. मी स्वप्नातही पाहिलं नव्हतं की मला त्यांच्या हस्ते अजून एकदा पुरस्कार किंवा सत्कार स्वीकारावा लागेल. आणि तो क्षण या ठिकाणी आला, ते भाग्य मला मिळालं. त्याबद्दल सरांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. जेव्हा पुरस्कार जाहीर झाला, आता त्या ठिकाणी काहीतरी आपल्याला मनोगत व्यक्त करावं लागेल, तेव्हापासून मी शब्दांची वाक्यांची जुळवाजुळव करतोय, एवढ्यासाठीच की लवटे सरांसारखं ऋषितुल्य आणि ज्ञानसंपन्न व्यक्तिमत्व व्यासपीठावर उपस्थित असताना आपण त्यांच्यासमोर काय बोलावं हा एक प्रश्न माझ्यासमोर पडला. माझं बोलणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवल्यासारखं आहे असं काही क्षण मला वाटलं. मात्र काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी बोलावं लागेलच, म्हणून थोडीशी शब्दांची जुळवाजुळव करून या ठिकाणी आपल्यासमोर माझं मनोगत मांडतो आहे. असेच काही पांथस्थ रस्त्यावरून चाललेले होते. पायी प्रवास होता, अनवाणी होता. रस्त्यावरून चालत असताना अचानक त्यांना एक बोगदा लागला. बोगद्यामध्ये खूप अंधार होता. अंधारामध्ये दगड होते, खास पडगे होते.
अंधार असल्यामुळं आपण काय तुडवत चाललो याची त्यांना जाणीव नव्हती. मात्र खाली जे पायाला टोचत होतं ते प्रचंड होतं. वेदना होत होत्या, पाय रक्तबंबाळ होत होते. अनेक लोक होते, कोण वेदनेला विवळत होते, मात्र त्यांना बोगद्याच्या पलीकडं जायचं होतं. बोगद्याच्या पलीकडच्या दरवाजातून येणारा उजेड, त्या उजेडाच्या दिशेने ते चाललेले होते. खाली पायाला प्रचंड टोचत होतं, मात्र त्याची पर्वा न करता एकमेकाला आधार देत, धीर देत ते पुढे निघाले होते. त्यातल्या एकानं उत्सुकतेनं काय टोचतंय म्हणून अंधारातच खाली वाकून हातामध्ये जे सापडते ते घेतलं आणि खिशात घातलं. आणि ज्यावेळेस अंधार संपला, बोगदा संपला, तो बाहेर पडला, त्यावेळी उत्सुकतेनं त्या खिशातून जे काही ठेवलेलं होतं ते बाहेर काढलं, तो दगड. तर तो दगड म्हणजे एक चकाकणारा दगड होता. त्याने काही क्षण विचार केला, ह्या दगड कसला असेल, कशाचा असेल, हिरा तर नसेल. तो घेऊन सोनाराकडे गेला. सोनाराला तो दगड दाखवला. सोनारानं तो खालून वरून पाहिला आणि फेकून दिला आणि त्याला सांगितलं की कुठलाही काहीतरी चकाकणारा दगड घेऊन येतो आणि मला हिरा आहे म्हणून सांगतो. त्यावेळेस त्या सोनाराच्या मनामध्ये काहीतरी वाईट विचार आले होते, आपण हा दगड फेकून देऊया आणि हा मनुष्य इथून निघून गेला की तो उचलूया आणि प्रचंड पैसा कमवूया. तो मनुष्य उठला, बाहेर आला, तो फेकलेला दगड घेतला, परत अजून एका रत्नपारखीकडे गेला. त्याने तो दगड पाहिला. दगड पाहिल्याबरोबर त्याला एवढा प्रचंड आनंद झाला. तो अगदी निर्मळ मनाचा माणूस होता. विचारलं त्याला, कुठून आणला तो हा दगड? सर्व कथा सांगितली आणि त्या व्यक्तीला सांगितलं की तुला माहीत नाही या दगडाची किंमत किती आहे. कोट्यावधी अब्जावधी किंमत या दगडाची होऊ शकते जर या दगडाला योग्य पैलू पाडले तर. तसं या वाटेवरून चालत असताना अनेक दगड सापडले. ते दगड आणून या दिनकरराव के शिंदे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या रत्नपारखीकडे दिले. त्या रत्नपारखींनी त्या दगडाला पैलू पाडले, त्याचे हिरे तयार झाले आणि आज हे हिरे सर्वत्र चमकतायत, चकाकतायत आणि आपल्या ज्ञानानं सगळ्यांना तेज संपन्न करून टाकलेलं आहे. असे हे दिनकरराव के शिंदे शिक्षणशास्त्र महाविद्यालय की ज्यांनी सर्व विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणले आणि आज सर्वत्र गेली कित्येक वर्ष या महाविद्यालयातून बाहेर पडलेले विद्यार्थी आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतायत, चांगल्या पद्धतीने काम करतायत.
मी जे क्षेत्र निवडलं ते अध्यापनाबरोबर बाबा समाजाशी आपली नाळ जोडली पाहिजे. या क्षेत्रामध्ये मनुष्य वळतो तो केवळ योगायोगानं किंवा काहीतरी जीवनामध्ये असा एक प्रसंग घडतो. तर मी 1993ला सोलापूरला संगमेश्वर कॉलेजला शिकत होतो आणि 1993 30 सप्टेंबर 1993 प्रचंड असा भूकंप झालेला होता, 6.4 रिश्टर स्केलचा. तिथे शिकत असताना राष्ट्रीय सेवा योजना एक युनिट असतो सिनियर कॉलेजमध्ये, तिथे एक स्वयंसेवक म्हणून काम करत असताना समाजसेवा किंवा स्वयंसेवक म्हणून मला किल्लारी या ठिकाणी पाठवलं एक ग्रुपमध्ये, त्या ठिकाणी सामाजिक कार्य करण्यासाठी. तर तिथं गेल्यानंतर जवळजवळ तिसऱ्या दिवशी आम्ही पोहोचलो. भूकंप झाल्यानंतर तिकडे तिथलं खूप पडझड झालेली होती, गाव सगळं बेचिराग झालेलं होतं पडून. त्या घराच्या ढिगाऱ्याखाली कित्येक प्रेतं अडकलेली होती. आम्हाला आमचे जे लीडर होते त्यांनी सांगितलं की आपल्याला शक्य होईल तेवढं या ढिगाऱ्याकडून प्रेतं उपसून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करायचे. जेव्हा आम्ही ते काम सुरू केलं सर, ढिगारे उपसायला लागलो. भूकंप झाला की पाऊस पडतो, हा एक निसर्गाचा नियम आहे. पाऊस पडल्यामुळे ती प्रेतं सडा लागलेली होती. ढिगारा उपसताना एक प्रेत आम्हाला दिसलं, हात दिसला त्या प्रेताचा, म्हणून हात धरून ओढला मी आणि माझे अजून एक मित्र होतो दोघांनी. तर तो हात उपसून सर आमच्या हातात आला. मनाला खूप वेदना झाल्या. निसर्गाचा प्रकोप एवढा प्रचंडही असू शकतो आणि त्या निसर्गाच्या पुढं मनुष्याचं जीवन एक क्षुल्लकही असू शकतं ते अशा पद्धतीनं. तेव्हापासून ठरवलं की आपण अध्यापनाचं काम करता करता वेगळं काहीतरी समाजासाठी आपण करूयात. ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, इथं आल्यानंतर माझं BEdही पूर्ण झालं. उच्च माध्यमिक विभागामध्ये मी कामालाही सुरुवात केली आणि सुदैवानं 2007 साली आमच्या कॉलेजला राष्ट्रीय सेवा योजनेचे युनिट मिळाले आणि त्या युनिटचा कार्यक्रम अधिकारी म्हणून माझी कॉलेजने नेमणूक केली आणि गेली जवळजवळ 13 वर्ष त्या युनिटचं मी काम करतो. याच्या माध्यमातून गाव दत्तक घेणं आणि पूर्णपणे ज्या काही सामाजिक कार्याचे भाग आहेत त्या गावामध्ये राबवणं, ॲक्टिव्हिटीज असतील त्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून. उद्देश एवढाच की विद्यार्थ्याच्या मनावर श्रमाचे संस्कार व्हावेत म्हणून आम्ही दरवर्षी एक गाव तालुक्यातलं दत्तक घेतो, त्या ठिकाणी कॅम्प घेतो आणि जेवढे काय आहेत सामाजिक दृष्टिकोनातून तेवढे सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी घेतो. याच्यामध्ये स्वच्छता अभियान असेल, मुली वाचवा अभियान असेल, हुंडाबंदी असेल, व्यसनमुक्ती असेल, पाणी अडवा पाणी जिरवा, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन असेल, नदी वाचवा नदी संवाद यात्रा असेल, व्यसनमुक्ती असेल, अशा पद्धतीचे सर्व त्या ठिकाणी कार्यक्रम घेतो आणि त्या गावामध्ये एक वातावरण निर्माण करतो की आपण ज्या ठिकाणी राहतोय ते गाव आपलं कसं असलं पाहिजे. गेल्याच वर्षी सर आम्ही तालुका बदलून एक कॅम्प घेतला. सुदैवाची गोष्ट अशी की कॅम्प घेतल्यानंतर त्या गावामध्ये एवढा बदल झाला की एक अनगरचं कॉलेज त्या ठिकाणी येतं आणि कॅम्प घेतं आणि इथल्या लोकांच्या मनामध्ये प्रचंड बदल घडवतं. त्या गावातली गेल्या वर्षी सर आमच्या कॉलेजला आणि शाळेला म्हणून 130 विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतली. एवढं ब्रँडिंग आमचं त्या गावामध्ये कॉलेजचं झालं आणि आमच्या कॉलेजबद्दलचं असेल, शाळेबद्दलचं असेल, दृष्टिकोन त्या पालकांचा बदलला. अशा पद्धतीचं काम करता करता विद्यार्थ्यांना अगदी खरं म्हणजे सरांनीच आम्हाला तो पायंडा घालून दिलेला आहे की विद्यार्थ्यांना जर मायेच्या ममतेनं शिकवलं आपण तर विद्यार्थी शिकतो. त्या पद्धतीनं अध्यापनाचं काम सुरू आहे. वरचेवर शिक्षण क्षेत्रामध्ये होऊ घातलेले बदल येणाऱ्या पिढीसाठी आणि शिक्षकांसाठी ते आव्हानात्मक आहे. इथं बसलेल्या प्रशिक्षणार्थीसाठी आवर्जून मी या ठिकाणी सांगतो की there is no shortcut to success, you have to work hard, burn your midnight oil. खूप कष्ट करावं लागेल. मगाशी आल्यानंतर पटेल मॅडमला बोललो, भेटलो त्यांना, त्यांनी आवर्जून तुमच्या वेळेला काय होतं आणि आत्ता काय आहे यातला फरक त्या ठिकाणी जाणवून दिला. खरोखरच आपण जर हार्ड वर्क केलं तर त्याचे आपल्याला बेनिफिट्स इन फ्युचर नक्कीच मिळतात, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला यश मिळवायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर आपण हार्ड वर्क केलंच पाहिजे. या ठिकाणी अधिक वेळ न घेता माझ्यापेक्षा सरांना मला खूप सरांचं खूप ऐकायचं आहे मला, त्यासाठी मी खूप उत्सुक आहे. अधिक न वेळ घेता मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो आणि परत एकदा या कॉलेजचं आदरणीय रायकर सरांचं, माजी विद्यार्थी संघटनेचे प्राध्यापक चौगुले सर यांचं, सर्व मला त्यावेळी शिकवणाऱ्या शिक्षकांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आपणही सर्वांनी या ठिकाणी माझे चार शब्द ऐकून घेतले. बोलत असताना काही माझ्याकडून वेडावाकडा शब्द गेला असेल तर एक लहान भाऊ म्हणून मला तुम्ही माफ कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासाठी या व्यासपीठामार्फत खूप साऱ्या शुभेच्छा. सरांनी केलेल्या काही कामांचा आढावा घेणारा आपण व्हिडिओ पाहूयात. पाटील सरांना विनंती करतो, आपण त्याचं सादरीकरण करावं. स्क्रीनवरती आपण व्हिडिओ पाहूया.